संगमनेर शहरात देशप्रेमी नागरिकांनी काढली भव्य तिरंगा यात्रा. संगमनेर प्रतिनिधी. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय संरक्षण दलांच्या सन्मानार्थ संगमनेर शहरात देशप्रेमी नागरिकांनी भव्य दिव्य तिरंगा यात्रा काढून भारतीय जवानांचे अभिनंदन केले व शहीद जवान, पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहिली आहे. या तिरंगा यात्रेत आमदार अमोल खताळ व त्यांच्या सौभाग्यवती सौ निलमताई खताळ, भाजप संगमनेर शहराध्यक्षा सौ पायल आशिष ताजणे, तालुकाध्यक्ष श्रीकांत गोमासे, गुलाब भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करत राष्ट्रगीताने या यात्रेचा शुभारंभ झाला. तिरंगा यात्रा निमित्ताने मोटारसायकल रॅली संगमनेर शहरातील माळीवाडा, मेनरोड, दिल्ली नाका, नवघर गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर स्मारक, बसस्थानक, नवीन अकोले रोड, बीएड कॉलेज रोड, श्रमिक मंगल कार्यालय, राहणे मळा, गणेशनगर नाशिक रोड, जुना निमोण नाका, साई श्रद्धा चौक, तिरंगा चौक, मालदाड रोड, शिवाजीनगर, जाणता राजा रोड मार्गे या तिरंगा रॅलीची नवीन नगर रोडवरील प्रांता प्रांत कार्यालय येथे सांगता झाली. भाजप संगमनेर शहराध्यक्षा सौ पायल आशिष ताजणे यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय सेनेला प्रत्युत्तर देण्याचे आदेश दिले व त्यानंतर भारतीय वायुसेनेने ऑपरेशन सिंदूर द्वारे पाकिस्तानमधील पंजाब प्रांतातील दहशतवाद्यांची अड्डे जमीनदोस्त केली. यामध्ये दहशतवादी मसूद अझहरच्या परिवारातील अनेकांना ठार करण्यात भारतीय सैनिकांना यश आले आहे. ज्या दहशतवाद्यांनी भारतामध्ये बॉम्बस्फोट घडवले त्यांना नेस्तनाबूत करण्याचे काम भारतीय सेनेने केले, असे मत भाजप शहराध्यक्षा सौ पायल आशिष ताजणे यांनी व्यक्त केले आहे. यावेळी सौ ताजणे यांनी यांनी वीर सैनिकांचे अभिनंदन केले व शहीद झालेल्या सैनिकांना मानवंदना अर्पित केली. तिरंगा यात्रेत राम जाजू, ज्ञानेश्वर करपे, राजेंद्र सांगळे, शिरीष मुळे, दिनेश सोमाणी, भारत गवळी, दिलीप रावल, भरत फटांगरे, दादाभाऊ गुंजाळ, सुधाकर गुंजाळ, हरीश चव्हाण, दीपक भगत, अरुण कुलकर्णी, भाऊ झाखडी, सीताराम मोहरीकर, वैभव लांडगे, कल्पेश पोगुल, आशिष ताजने, कैलास भरितकर, अनुराग ताजने, संतोष पठाडे, विकास जाधव, श्रीकांत कासट, दीपेश ताटकर, अमोल रनाते, प्रेम भालसिंग, विशाल येनगंधुल, पांडुरंग शेराल, रवी उडता, श्रीनिवास वलुसा, सुदर्शन इटप, शुभम कोकणे, ज्योतिताई भोर, कांचनताई ढोरे, अरुणा पवार, सुरेखा खरे, अंजना भालसिंग, मधुरा पोळ, रेश्मा खांडरे, ॲड गोरक्ष कापकर, ॲड विशाल जाधव, संपत गलांडे, सुरेश कालडा, विशाल वाकचौरे, योगेश लष्करे यासह संगमनेर शहरातील व तालुक्यातील देशप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. DEZ NEWS प्रतिनिधी अन्सार सय्यद, व्हिडिओ राजेंद्र सांगळे.
पाकिस्तान, अरे सुन ले बेबाप पाकिस्तान, अरे सुन ले बेबाप पाकिस्तान, भारत
अब के बरस तेरी।
पाकिस्तान, अरे सुन ले बेबाप पाकिस्तान, अरे सुन ले बेबाप पाकिस्तान, भारत.